कांदा तस्करीचा व्हिडिओ हा सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याच्या मागणीच्या तुलनेत अधिक पुरवठा होत असल्याने कांद्याचे बाजारभाव हे आता चार हजार रुपयावरून एक हजार प्रति क्विंटलवर आले आहेत. मात्र हा कांदा निर्यात बंदीचा फायदा व्यापारी घेत असून व्यापारी द्राक्ष व डाळिंबांच्या बॉक्समध्ये कांदा हा बाहेर देशात पाठवत असल्याचा आरोप हा बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी केला असून कांदा तस्करीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे.
आठ डिसेंबर रोजी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि त्यानंतर कांद्याच्या दरामध्ये मोठी अशी घसरण या ठिकाणी झाली. साधारणतः त्यावेळी चार ते साडेचार हजार रुपयाचे दर प्रति क्विंटलला शेतकऱ्यांना मिळत होते, परंतु निर्यात बंदीनंतर तोच कांदा हजार ते बाराशे रुपये दराने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विकावा लागत आहे. वास्तविक कांद्याचं लागवडी क्षेत्रसुद्धा हे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे, कांद्याचं उत्पादनसुद्धा वाढलेले आहे आणि म्हणून केंद्र शासनाने निर्यात बंदीचा निर्णय या ठिकाणी मागं घ्यावा. परदेशामध्ये मोठी अशी मागणी कांद्याला आहे. साधारणतः दुबई असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, अशा प्रदेशामध्ये कांद्याचे दर जर आपण बघितले तर आठ ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलला दर त्या ठिकाणी मिळत आहे आणि आपल्याकडे साधारणतः हजार ते बाराशे रुपयाचे दर त्या ठिकाणी कांद्याला मिळत आहे. ही अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण गेल्या दोन ते तीन दिवसापासून बघत आहात, सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की डाळिंबाच्या पेट्या असतील, द्राक्षाच्या पेट्या असतील, यामधून कांदा कांद्याची तस्करी त्या ठिकाणी होत आहे. म्हणजे काही मध्यस्थी त्या ठिकाणी कांद्याचे तस्करी करून मोठ्या प्रमाणात पैसा कमवत आहे आणि जो कांद्याचा उत्पादक आहे त्याला या ठिकाणी काही मिळत नाही. ही अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट आहे आणि म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती आहे, जो काही कांदा बाहेर जायचा तो तस्करीच्या माध्यमातून बाहेर जातच आहे आणि म्हणून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही आणि शेतकऱ्यांना जर खऱ्या अर्थानं जर त्या कांदा विक्रीचा फायदा जर व्हायचा असेल तर निर्यात बंदीचा निर्णय हा तत्काळ मागे घ्यावा अशी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आमची केंद्र शासनाला विनंती आहे.